नमो omkareshwar देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आपण ऐकत आहात आत्मकथन शिव भक्तीचा माझा प्रवास. हं? या भागामध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मंडळी, आपण मागील भागामध्ये ऐकलं की मला शाळेत प्रवेश मिळाला. हं? मी मोठा असल्यामुळं डायरेक्ट मला चौथीमध्ये बसवलं, हे पण ऐकलं तुम्ही. आणि याचं म्हणजे भाग्याचं कारण माझं म्हणजे देवानं माझी प्रार्थना ऐकली, मारुती रायानं माझी प्रार्थना ऐकली. मी मनातून प्रार्थना करत होतो की मला शिकायचंय, देवा मला शिकण्याची सोय कर. आणि मनातून जर प्रार्थना केली ना मंडळी, प्रार्थना सफल होते. ही मी स्वतः अनुभवलंय, म्हणून मी तुम्हाला प्रार्थना करा जा म्हणतो आणि तुमच्यासाठी मी प्रार्थना करत असतो. तर देवानं प्रार्थना ऐकली, मला चौथीच्या परीक्षेला बसवलं, मी पास झालो चांगल्या प्रकारे. आणि आमचं दुसऱ्या म्हणजे वर्षाचं हे चालू झालं. आता मला वाटलं पाचवीलाच चालू करतील काय की, पण गुरुजींनी सुरुवातीला सांगितलं मी तुला सातवीला बसवणार आहे यंदा. आता आमच्या तर सोय नव्हती, परंतु त्यांनी होळच्या ठिकाणी माझा प्रवेश घेऊन ठेवला, कारण त्यांचे परिचय होते. पण मी होळला जायचं नाही शिकायला. शिकणार कुठं? मी याच गावात, जानेगावात. जानेगावात तर चौथीपर्यंत शाळा, आणि सातवीला बसवले मला तिकड्या परगावी. मग गुरुजींनी काय सोय केली की म्हणले, बाबा तुझा सर्व सातवीचा अभ्यास हा मी घेणार म्हणले, आणि फक्त त्या बदल्यात तू एक काम करायचं, तू या मुलांना शिकवायचं. चौथी, तिसरी चौथीची मुलं आहेत त्यांना तू अभ्यास घ्यायचा, त्यांना शिकवायचं, म्हणजे शिक्षकासारखं करायचं. कारण गुरुजींना माहीत होतं की मी एक ॲक्टिव्ह माणूस आहे आणि चांगल्या प्रकारे शिकवतो, समजावून देऊ शकतो आणि सा शिकवण्याची पद्धत ह्याची वेगळी. तसा मी लहानच होतो, मी काय शिक्षकाच्या लायकीचा नव्हतो. एक चौदा पंधरा वर्षाच्या आतबाहेरच असेल ना. पण त्यांना माहीत होतं की ही व्यवस्थित सांगतो म्हणले, म्हणून त्यांनी माझ्यावर विश्वासाने ही काम दिलं आणि मी त्या कामामध्ये परफेक्ट. आणि मला आवड होती, विशेष म्हणजे मला शिकण्याची आवड होती आणि शिकवण्याची बी आवड होती. मला ते आनंदाचं काम होतं. आणि माझं शिक्षण बी चालू झालेलं होतं, गाय राखणं बी करायचं आणि पावल्या वेळात तिकडं करायचं. म्हणजे मला इतर काही कामं नव्हती. म्हणजे माझे जे मोकार कामं होती आता जवळजवळ कमी झाले होते, जे बाहेर दोस्ताने वगैरे ते ऑटोमॅटिक या कामात गुंतलो. मला आवड होती ह्याच्यातलीच. आणि घरच्या लोकांना मी काही एवढं ताण नव्हतं, कारण ही चा गुरुजीपाशी राहतो, गुरुजीपाशी शाळेतच असतो, म्हणून ते काही एवढं ताण घेत नव्हते कुणी.
आणि चाललं व्यवस्थित. मग पण मला शिकवताना गुरुजींनी अगोदर सांगायचं की असं सुरुवात करून द्यायची की असं असं करायचं, असं शिकव तुझ्या तुझ्या पद्धतीनं. मग मी पण त्याच्या पुढचं करायचं. एखादा पाठ असेल तर मी एवढा पाठ व्यवस्थित सांगत असे की त्या मुलांना समोर चित्र उभा राहावं, मुलांच्या समोर चित्र. मराठी शिकवताना अथवा इतिहास शिकवताना मी त्या मुलांसमोर एक चित्र उभा करायचं. कारण मुलं मी शिकवताना मी सांगताना एकदम शांत, मी मुलांचा मूड कसा सांभाळायचा ही ॲटोमॅटिक मला जमत होत्या या गोष्टी. कारण कधी मुलं कंटाळले तर त्यांना गाणं म्हणून दाखव, अगर कविता आपल्या पाठातल्या कविता ही स्वरात म्हणून दाखवत असे. आणि ही स्वर ज्ञान हे जे ज्ञान आहे ती ईश्वरी कृपेने मला ऑटोमॅटिक आलेलं होतं. आता ती बहिणाबाईची कविता कविता एकदम चालीरीतीमध्ये ते पोरांकडून म्हणून बी घ्यायची आणि मी स्वतः म्हणून दाखवायची पण, आणि बोर्डावर चित्र पण काढून दाखवायचं. खोपा, अरे खोप्यामधी खोपा सुग्रणीचा चांगला, देखा पिल्यासाठी तिने झोका झाडाला टांगला. म्हणजे खोपा झाडाला टांगलाय, म्हणजे झोप झोपाळा जे असतो जसा झोप झुलतो, आणि ते असं बोलून सांगणं, पुन्हा चित्र काढून दाखवणं, आणि त्याची माया, त्या चिमणीची माया किती हे दाखवायचं. म्हणजे माझे कमी वय होतं पण त्या वयात सुद्धा मी ती कोमलता, ती चिमणी, त्यांच्यापाशी भास निर्माण करायचा. चिमणी अगर त्यांना मी बाहेर घेऊन जाणं, ती खोपा आहे कसं चिमणी करते ती ला म्हणजे त्याच्यावर असतं बघा पिवळ्या चिमण्या असतात, ती सुगरण ही चिमणी स्पेशल असते, ती खोपा विणती. हां, अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिल्यासाठी तिने झोका झाडाला टांगला. म्हणजे खोपा झाडाला टांगलाय पण ती झोका आपण म्हणतो. तर हे लक्षात घ्यायचं की ही चिमणी, तिला आपल्याला कसं आहे, आपल्याला हात येतं काय, आपल्याला किती तरी आपल्याला जमत नाही एवढी कलाकुसर. आणि चिमणी काय करते, तीच चूच आहे, तेच ओवती, त्यानंच काढते. ही मुलांना एवढं ठासून सांगायचं, प्रात्यक्षिक करून दाखवायच्या काही गोष्टी. बघा म्हणलं आपल्याला किती हात आहेत तरी आपल्याला नीट एक दोन काढता येत नाही, आपल्याला अक्षर नीट काढता येत नाही. हां, आणि ती बघा कशी करते, एवढीशी चिमणी का नाही, आपण एवढे मोठे घोडे आहेत ना म्हणा. म्हणजे त्यांच्या मनावर एवढं ठासून घालायचं. त्यामुळे मुलं मी शिकवतोय म्हणलं की इतर मुलं बी माझ्याकडे, अगर गुरुजी पण म्हणायचे जा तिकडे गिरीश शिकवतो तिकडे जा, दुसऱ्या पोर त्यांना बी जरा मुलांना कालवा ऐकलं जा म्हणायचे, तिथं गोष्ट सांगतायचं. मी गोष्टीच्या रूपानं सांग शिकवायचा पाठ.
ही आणि कविता गळ्यावर म्हणून दाखवणं, चित्र काढून दाखवणं बोर्डावर, मला ते ऑटोमॅटिक येत होतं चित्र, मला मुळातच येत होते ते. याच्यामुळं माझं शिकवणं ही गुरुजींना खूप आवडायचं आणि मुलांना बी आवडायचं. आणि गुरुजींना पण वाटायला की ह्याला सोडू नये, कारण ही चांगल्या प्रकारे आपलं काम चांगलं करतं, ह्याला शिकवायचं, ह्याला पण शिकवायचं. आता मग सातवीचं हे शिकवायला चालू केलं तरी मला अभ्यास करून घ्यायचे, मला येतच होतं ते, पटकन थोडं सांगितलं की लगेच समजायचं मला. हे नैसर्गिक होतं. आणि हे दिलं कुणी मला? निमित्त गुरुजी झाले. गुरुजी ही माझ्या जीवनातील एक महत्त्वाची व्यक्ती आहेत, त्यांनी माझं जीवन घडवलं. अजून बी समजा आहेत का नाही मला माहीत नाही, पण अजून मी नमस्कार करतो त्यांना मी, कारण त्या व्यक्तीमुळे आज मी तुमच्या पुढे. त्यांनी माझी सुरुवात चांगली करून दिली. मी पुढे समजा त्यांनी समजा त्याच्या पुढचं नाही शिकवलं, मी पुन्हा नंतर वेगळे शिकलो, समजा त्यांची बदली झाली, ती गोष्टी वेगळ्या आहेत, परंतु त्यांनी मला सुरुवात चांगली करून दिली आणि मला शिकवण्याची एक शिक्षक म्हणून बनवलं त्यांनी. शिक्षक कसा कराय, शिकवायचं कसं, ह्या गोष्टी पण शिकवल्या आणि मी शिकत गेलो. मला आवड होती, मला छंद होता आणि त्या छंदा कोणतीही गोष्ट माणसानं काय आवड असली की तो माणूस चांगलं काम करतो. आवडीनं करायचं, आवडीनं काम एकदम ओके होतं. आणि मला मुळातच आवड होती शिकवायची मुलांना, समजावून सांगायची. म्हणजे मी वेगवेगळ्या कलाकृती करून दाखवत असतो. गाणे, ती कविता ही गाण्याच्या स्वरूपात म्हणून दाखवणं, पाठाचं एखादा तिथल्या पाठाच्या एखादा संदर्भ असला तर बोर्डावर चित्र काढून दाखवणं. म्हणजे आताचे करतात का नाही मला माहीत नाही, पण मी करत असे. म्हणजे लोकांना समजावं, म्हणजे मुलांना समजावं, आता लोक मोठे झाले, मुलांना समजावं ते घराचं अगर कुठलं काही असेल, कुठलंही नकाशा काढणं, नकाशा वाचन, भूगोल असेल नकाशातलं तर ते नकाशा कसा वाचायचा हे गुरुजीने अगोदर मला शिकवलेलं होतं. मग गरजेचं नकाशाचं माप कसं असतं, आता नकाशाची गरज नाही, आता मॅप आहे तुमचा, त्या ह्याच्यावर मोबाईलवर चालतं, पण पूर्वी नकाशे पण शिक्षण असेल नकाशा नकाशाचं, नकाशा बनवायचा कसा, हे बऱ्याचशा गोष्टी मी करून दाखवत असे. विज्ञानातल्या गोष्टी असेल, लाईटचं काय, अशा गोष्टी मला मुळातच आवड असल्यामुळं ती येत होत्या आणि त्या मुलांकडून करून घेत असे मी, कारण मी बिनपगारी फुलं अधिकारी असा शिक्षक होतो मी, कारण मला आवड होती ती. आणि ती आवड बी असल्यामुळं मला शिकायला सोपं गेलं आणि पुढे शिक्षण पुन्हा होत गेलं ते नंतर. पण अशा पद्धतीनं माझं शिक्षण ही गायकवाड गुरुजीमुळं झालं. मला त्यांनी माणसात आणलं, एक शेतामधला काम करणारा, शेतामध्ये राबणारा गुराखी माणूस, त्या गुराख्याला त्यांनी माणसात आणण्याचं काम केलं गुरुजी. मी त्यांच्या चरणी अजूनही कोटी कोटी नमस्कार करतो, कारण ती जर नसते मला भेटले तर मी गुराखीच राहिलो असतो. अशी आयुष्य आयुष्यामध्ये माणसं येतात, कुणाच्याही आयुष्यात येत असतील, तसे माझ्या आयुष्यामध्ये गायकवाड गुरुजी आले आणि माझा काया पालट झाला, कारण मला एक चांगला मार्ग दाखवला आणि त्याबरोबर मला देवाचा आशीर्वाद होता. त्यांनी शिकवलं म्हणून मला चांगल्या प्रकारे ग्रंथ वाचन करता आलं. खूप खूप वाचनाचं पण मला झालं, कारण गुरुजी सांगत असत मला की वाचा, वाचाल तर वाचालच, त्याच्यामुळे वाचन करीत जा म्हणले तू जास्तीत जास्त काहीही वाचत जा, वाचत राहा, वाचत राहा म्हणायचे. वाचणं आणि लिहित जा, काय वाचलं काय वाटलं लिहा. आणि तुम्हाला सुद्धा सांगतो, कोणी मुलं असतील माझा जर व्हिडिओ बघत असतील ना, तुम्ही खूप वाचा आणि सुचन तसं लिहा. वाचाल तर वाचालच. इतर गोष्टीमध्ये रस घेण्यापेक्षा तुम्ही आवडीनं जे आपल्याला करायचं आहे ते त्याच्यावर ध्येय ठेवा की आपल्याला इथे जायचं आहे म्हणून. ते मी केलं. मला मी नोकरी कामधंद्यासाठी ह्याच्यासाठी काही हा उद्देश नव्हता, मला हे बनायचं, मला एक आवड आहे. आणि मग आवडीसाठी मी चित्र चांगलं काढतोय असं म्हणून मग गुरुजी म्हणायला लागले की तुला चित्र चांगले तर तू आता काय कर, शाळा शिकत शिकत आता इथून म्हणजे करत करत तू फोटोग्राफी शिक, फोटोग्राफी शिक. त्यावेळेस केजला एक दोघ एक दोन दुकान होते, एक इफ्तेकार म्हणून होतं आणि दुसरं होतं गीता फोटो स्टुडिओ, जे का खरबडे सर म्हणून होते. खरबडे सर आणि आमचे गायकवाड सर हे मित्र होते. आणि त्यांच्या मित्र मी चित्र काढतोय, ते गायक आपलं खरबडे सर पण चित्रकारच होते आणि पण त्यांचा स्टुडिओ होता, ते वसंत विद्यालयाला शिक्षक होते, चित्रकलेचे शिक्षक होते. म्हणून त्यांनी म्हणले की माझा एक विद्यार्थी म्हणले खूप चांगला आहे म्हणले, त्यांनी सांगितलं की तो चित्र बी काढतो म्हणले, तुमचं तुम्ही त्याला शिकवा फोटोग्राफीचंही. म्हणून मला गायकवाड गुरुजींनी फोटोग्राफी दुकानावर चित्र म्हणजे शिकण्या फोटोग्राफी वगैरे शिकण्यासाठी ठेवलं होतं. आता ही बऱ्याच गोष्टी शिकण्याच्या वगैरे झाल्यात, अशा गोष्टी जीवनामध्ये खूप काही मी ते तर म्हणलं ना तुम्हाला, मी खूप काही शिकलेलो आहे. मी फोटोग्राफी ते तो काळ होता ब्लॅक अँड व्हाईटचा जमाना, कलर फोटो नव्हते आलेले त्यावेळेस, आणि ते फिल्मचे होते फोटो, म्हणजे फिल्म म्हणजे निगेटिव्ह पॉझिटिव्ह म्हणतो ना आपण, निगेटिव्ह निगेटिव्ह असायच्या पहिल्या, डिजिटल कॅमेरे वगैरे काही नव्हतं, ते हातानं धुवायचे आपले फोटो वगैरे.
केमिकलनं हे असं ते प्रकार होते त्या काळात. आणि ते शिकवण्यासाठी सुद्धा गायकवाड गुरुजींनीच मला तिथे दुकानावर शिकण्यासाठी ठेवलं होतं. नंतर ते मी शाळा शिकत शिकत ते पण काम शिक म्हणले, कारण मी चित्र काढतो, काही करतो, कलात्मक ह्याच्यामध्ये गुण आहेत, तर त्या कलात्मक ह्याच्यासाठीच त्याला फोटोग्राफी बी शिकायला पाहिजे. आणि मला फोटोग्राफीची पण आवड होती, कारण मी आमच्या गावातल्या पाटलाचं लग्न होतं, लिमराज पाटील म्हणून होते, आता ते वारलेत. म्हणजे जे का विठ्ठल बापू म्हणत होतो मी त्यांच्याकडे, मला ती लहानपणी दूध वगैरे देत होते, त्यांचा मुलगा एकुलता एक, त्याच्या लग्नामध्ये मी लहान होतो खूप, त्यांच्या लग्नामध्ये खूप लहान होतो त्यावेळेस मी ती कॅमेरा, मोठेचे मोठे कॅमेरे होते असे गळ्यातमध्ये अडकून ते असे रेडी रेडी करायचे, चिकट करायचे, ती मला कुतूहल वाटायचं, मी बघायचं कसं. आणि त्यांच्या लग्नातले मी फोटो नंतर ब्लॅक अँड व्हाईटले बघितले होते, मला मी पण तशीच तशी माणसाचे चित्र काढायचं असं ना, फोटोसारखे असे पेन्सिलनं हे करायचं, रेगाटायचं वगैरे अशा गोष्टी करत असे. त्याच्यामुळं गायकवाड गुरुजींनी अगर मी बोर्डावर चित्र काढून दाखवतोय, फोटो एखाद्याच्या व्यक्तीचा असा करून दाखवतोय, मग त्याच्यामुळं त्यांनी सांगितलं की हे फोटोग्राफी करायला पाहिजे ना, शिकायला पाहिजे. म्हणजे ते जसं सांगतील तसं मी करत होतो, कारण ती मला माझ्या आयुष्याला एक वेगळं वळण देणारे, लाईनवर आणणारी व्यक्ती म्हणून त्यांना मी अभिवादन करतोय. कारण त्यांनीच मला, त्यांनी समजा त्यांनी मी शिकवलं, त्यांनी मला याच्यामध्ये आणलं, शिकवलं, ह्या गोष्टी केल्या, म्हणून मला बाकीच्या गोष्टी करता येईल ना. कारण माझं ज्ञान मी तुम्हाला पूर्वी सांगितलं की मला ज्ञान फोटोग्राफीतलं आलेलं आहे, मी शूटिंग वगैरे आज सगळ्या गोष्टी शिकलेलो आहे, मी कॅम्प्युटर शिकलेलो आहे, बऱ्याचशा गोष्टी शिकलो मी. पण ते जसं जसं वेळ भेटेन, जसं जसं माझं वाढ हे होईल तसं मी तुम्हाला सांगणारच आहे. पण आजच्या भागापुरतं मी एवढंच, मी शाळा शिकवत होतो मुलांना, शाळेमध्ये शिकवत बी होतो आणि अभ्यास बी करत होतो. आणि खोड्या आता जवळजवळ बऱ्यापैकी बंद होत आलेल्या होत्या. आणि इकडे धार्मिक ह्याचं पण दादाकडे धडे गिरवीत होतो, असे कोणी लोक यायचे त्यांच्याकडे, करणी बाधा वगैरे असल्या काही गोष्टी झालेल्या ते लोकांचं पाहत होतो. फक्त त्यांची परिस्थिती अशी होते, काय होतं करणी जादू टोणे काय असतं, फक्त मला आवडत नव्हतं त्याबद्दल, कारण त्यांची जी हालत बघायची ना ते मला आवडत नव्हतं, म्हणून मी ती गोष्टी करण्याचं माझं आवड नव्हती, अजिबात नाही. हां, मला देवदेव करायचं आहे, जप मंत्राची शक्ती ह्या गोष्टी मला आवडत होत्या, याच्यात मी रस घेत होतो. आणि त्या शिकायच्या म्हणून बी माझ्या मन मनामध्ये इच्छा असायची. होम हे वगैरे अशा गोष्टी असतात तर काय होतं या पण गोष्टी करत होतो ना मी. आणि माझी शिवभक्तीही चालू होती. ओम नमः शिवाय नमः हा जप तर नियमितपणे दररोजचे दररोज करत होतो. आणि तो जप करत असल्यामुळे शिव माझ्या पाठीशी होता.
म्हणून मला हे जेवढे जरी बाकीचे माझ्या अनुकूल परिस्थिती नव्हती तरीही देवाच्या आशीर्वादाने देवाच्या आशीर्वादाने मला हे प्राप्त होत होतं ज्ञान. कारण नामस्मरण मंत्रजप करण्यामुळे काय असतं, आपण एक कृती करत असतो पण त्याला यश देण्याचं काम हा ईश्वर करत असतो. म्हणून मी करत राहिलो आणि ईश्वर मला देत राहिला आणि माझी प्रगती होत राहिली. अडचणी येतच राहिल्या, त्याच्याबद्दल काही नाही, अडचणी तर चलतच राहिल्या, पण मी निराश न होता मी शिकत राहिलो आणि नवीन नवीन शिकण्यामध्ये एक आनंद होता. मी निराश झालो नाही. संकट येतच आहेत, संकट होतेच मला, पण मी निराश झालो नाही, त्यातून मार्ग काढत राहिलो आणि करतच राहिलो, ते करतच राहिलो. फक्त मी जाता जाता तुम्हाला का सांगतो, हे आत्मकथन का सांगायचं आहे तुम्हाला, की अडचणी आल्या तरी त्यावर मात करून पुढे चला आणि प्रगती करा. हे नाही मला म्हणतात ना अंगणवाकडे नाचता येणार अंगणवाकडे, असं दुसऱ्यात दोष काढण्यात काही अर्थ नाही. मला हे असं आहे म्हणून मला येत नाही. काय नाचता येईना अंगण वाकडं आणि भाकरी येईना ओले लाकडं, म्हणजे भाकरी नाही म्हणजे ओले लाकडे आहेत म्हणून येईना गेली. ही असली जी नकारात्मक आहे विचारशैली ते बंद करा तुम्ही, आणि काही संकट असलं तरी त्यातून बाहेर मार्ग काढा, निघतो. हे शिकवण्यासाठी हे माझं आत्मकथन आहे. तर मंडळी, आजचा भाग कसा वाटला हे तुम्ही जरूर सांगा. अगर माझे आत्मकथन हे कसं वाटतं हे तुम्ही जरूर व्हॉट्सअपला सांगा, म्हणजे व्हॉट्सअपवर तुम्ही माहिती द्या, तुमचं नाव सांगा, म्हणजे मला हुरूप येईन पुढील भाग सादर करण्यासाठी. तर मंडळी, आज याबरोबरच आजचा हा आत्मकथनाचा कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्याच्या कार्यक्रमात. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधान.